जय हिंद. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता सहावीचा जो भूगोल आहे विषय, या विषयामधील स्टेट बोर्डचं जे पुस्तक आहे, ठीक आहे, महाराष्ट्र स्टेट बोर्ड, या स्टेट बोर्डच्या पुस्तकामधला जो सातवा धडा आहे खडक आणि खडकांचे प्रकार, या धड्याचं आपण एक विश्लेषण पाहणार आहोत. ठीक आहे, आणि ही सुद्धा एक सिरीजच आहे. या सिरीजमध्ये आपण सर्व महत्त्वाचे जे टॉपिक आहेत त्या टॉपिकचे आपण अशाच प्रकारे आपण विश्लेषण घेणार आहोत. ठीक आहे, चला तर सुरू करूया. खडक आणि खडकांचे प्रकार, यामध्ये तुम्हाला काही आकृत्या दिसत आहेत, ज्यामध्ये आकृती अ आहे, ब आहे आणि क आहे, अशा तीन प्रकारचे तुम्हाला वेगळ्या वेगळ्या आकृत्या दिसत आहेत. यामध्ये बघा, आकृतीमधील चित्रांचे निरीक्षण करून खालील प्रश्नांची उत्तरे द्या. या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला द्यायला जमतात का आपण पाहूया. अ मधील जो डोंगर आहे तो कशाचा बनलेला आहे, ब मध्ये काय केले जात आहे, क मध्ये आपणास काय दिसत आहे. वरील तीनही बाबींचा एकमेकांशी संबंध काय असावा, अ आणि क मधील घटकांचा आपण कशासाठी वापर करतो. ठीक आहे, एकदा पुन्हा ह्या डायग्राम बघा. इथे तीन डायग्राम दिसतात, अ, ब आणि क. क मध्ये काहीतरी आपल्याला थोडेसे वेगळ्या वेगळ्या आकाराचे दगड दिसत आहेत याच्यामध्ये. ठीक आहे, त्यानंतर ब मध्ये आपल्याला एक मायनिंग प्रोसेस दिसते आणि अ मध्ये काहीतरी एक पर्वत आहे किंवा एक जंगल आहे. ठीक आहे, आता याच्यावरती थोडीशी चर्चा करू. आपल्या परिसरातील डोंगरावरून, नदीवरून, जमिनीतून आणि विविध प्रकारचे रंगाचे, आकाराचे दगड गोळा करा. या दगडांचे निरीक्षण करून खालील माहिती नोंदवा. दगड सापडला ते स्थान, दगडाचा रंग, दगडांवर दिसणारे ठिपके व त्यांचा रंग, दगडाचे वजन, दगडांचा कठीणपणा, दगडाची रचना, दगडाची सच्छिद्रता. सच्छिद्रता म्हणजे त्यामध्ये छिद्र आहेत किंवा नाही, ठीक आहे, त्याला आपण पोर्स म्हणतो. तुम्ही गोळा केलेले दगड त्याबाबतच्या माहितीची नोंद करा आणि शिक्षकांना दाखवा. ठीक आहे, आता शिक्षकांना दाखवायची गरज नाही, पण ते शाळेसाठीचा प्रयोग आहे. ठीक आहे, याचं भौगोलिक स्पष्टीकरण बघू की हा प्रयोग कशासाठी म्हणते. तर पृथ्वीच्या पृष्ठभागाचे बाहेरील कवच शिलावरण कठीण आहे, तसेच ते माती व खडक यांचे बनलेले आहे. हे आपण मागील इयत्तेमध्ये पाहिले आहोत. ठीक आहे, आपण याच्या अगोदर जे व्हिडिओ टाकले त्यामध्ये तुम्हाला या गोष्टी पाहायला मिळणार आहेत. ठीक आहे, पाचवीचं पुस्तक पण आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बघू शकता. पृष्ठभागावर व त्याखाली सुद्धा खडक आढळतात. पृष्ठभागावर, भूपृष्ठावर तसेच त्याखालील शिलावरणामध्ये तयार झालेल्या खनिजांचा मिश्रणाला खडक म्हणतात. ठीक आहे, खडकांची व्याख्या काय सांगता येईल? भूपृष्ठावर किंवा त्याखाली सुद्धा खडक आढळतात. भूपृष्ठावर तसेच त्याखालील शिलावरणामध्ये, ठीक आहे, तयार झालेल्या खनिजांच्या मिश्रणाला खडक असे म्हणतात. खडकामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे खनिज असतात, त्यांचे मिश्रण होऊन खडक तयार होतात. खडक नैसर्गिक प्रक्रियेतून निर्माण होतात. खडकांचे गुणधर्म हे त्यामधील खनिज पदार्थ खनिजांचे प्रमाण ही खनिजे एकत्र येण्याच्या प्रक्रियेवर अवलंबून असतात. खडकांचे जे गुणधर्म आहेत हे त्यामध्ये खनिज पदार्थ, खनिजांचे प्रमाण खनिजे एकत्र येण्याच्या प्रक्रियेवरती अवलंबून असतात. खडकांमध्ये <clears throat> सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम व लोह, ठीक आहे, हे महत्त्वाचे आहेत बघा, लिहून घ्या. सिलिका, ॲल्युमिनियम, मॅग्नेशियम आणि लोह, आयर्न, ठीक आहे, ही खनिजे प्रामुख्याने आढळतात. याशिवाय इतरही खनिजे असतात. ठीक आहे, इथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा तुम्ही, खडक म्हणजे काय, तर खडकाला आपण दगड म्हणतो, त्यालाच आपण पाषाण म्हणतो, त्यालाच शिला म्हणतात किंवा त्याला शिळा असे सुद्धा नाव आहेत. ठीक आहे, खडकाला दगड, पाषाण, शिला, शिळा हे सगळे नाव कशाचे आहेत, तर खडकांचे आहेत. आता खडकांचे प्रकार पाहूया. निर्मिती प्रक्रियेनुसार जर बघितलं, त्याच्या निर्मिती प्रक्रिया म्हणजे जी बनण्याची प्रोसेस आहे यानुसार खडकांचे किती प्रकार आहेत, तर ते तीन प्रमुख प्रकार पाहायला मिळतात. यामध्ये अग्निजन्य खडक आहे, त्याला अग्निज खडक किंवा त्याला मूळ खडक असं सुद्धा म्हणतात. दुसरा आहे गाळाचे खडक, ज्याला स्तरित खडक म्हणतात. आणि तिसरा जो खडक आहे जो की आहे रूपांतरित खडक. आता हे जे खडकांचे प्रकार आहेत एक एक समजून घेऊया आपण. ठीक आहे, इथे एक माहिती दिलेली आहे बॉक्समध्ये, ती आहे पृथ्वीच्या अंतरंगामध्ये किंवा अंतर्भागामध्ये प्रचंड तापमान असते, त्यामुळे या भागातील सर्व पदार्थ जे आहेत हे वितळलेल्या स्वरूपामध्ये असतात. भूपृष्ठांच्या भेगांमधून काही वेळेस हे पदार्थ बाहेर येतात. ठीक आहे, त्यांना ज्वालामुखी असं म्हणतो. ज्वालामुखीच्या उद्रेकातून लावारस, वायू, धुलीकण, राख इत्यादी पदार्थ बाहेर पडतात. लावारसापासून मूळ खडक तयार होतो. ठीक आहे, हा जो मूळ खडक आहे तयार होण्याचं कारण आहे लावारस. हे म्हणते की पृथ्वीच्या खाली जर विचार केला तर सर्व प्रकारे काय आहे, तर समजा लिक्विड फॉर्ममध्ये आहे, पण ज्यावेळेस हे बाहेर येत आहे तर हे कशाच्या फॉर्ममध्ये येते, तर लावारसाच्या फॉर्ममध्ये, आणि ते जमा होऊन त्याच्यापासून खडक तयार होतात. यामधला पहिला जो आहे अग्निजन्य खडक. ज्वालामुखीच्या उद्रेकादरम्यान भूपृष्ठाखाली शिलारस ज्याला मॅग्मा म्हणतो आणि भूपृष्ठावर लावारस. ठीक आहे, भूपृष्ठाखाली असेल त्याला काय म्हणायचं, शिलारस. ठीक आहे, शिला म्हणजे आपण आताच बघितलं दगड, ठीक आहे, किंवा खडक, त्याचा जो रस आहे, ठीक आहे, कशाच्या फॉर्ममध्ये आहे, रस म्हणजे लिक्विड फॉर्ममध्ये, त्याला आपण मॅग्मा म्हणतो. आणि भूपृष्ठावर लावारस थंड होत जाऊन त्याचे घनीभवन म्हणजे तो काय बनतो, एक सॉलिड बनतो. ठीक आहे, सॉलिड बनतो, घन बनतो, सॉलिड बनतो, घनीभवन होते. या प्रक्रियेतून निर्माण होणाऱ्या खडकांना अग्निजन्य खडक म्हणायचं. ठीक आहे, अग्निजन्य खडक म्हणजे कोणता आहे बघा, जो की लावारसाला थंड होऊन जमिनीवर आल्यानंतर लावारस काय झालं, थंड होते, आणि थंड झाल्यानंतर या प्रक्रियेमधून निर्माण होणारा जो खडक आहे त्या खडकाला आपण काय म्हणलो, लावारस.
सॉरी, त्या खडकाला आपण अग्निजन्य खडक म्हणलो. अग्निजन्य खडक जो आहे तो पृथ्वीच्या अंतर्गत भागातील पदार्थांपासून तयार होत असल्यामुळे त्याला आपण मूळ खडक असे म्हणतो. बहुतांश अग्निजन्य खडक हे कठीण व एकजिनसी दिसतात. ठीक आहे, हे खडक वजनाने देखील जड असतात. अग्निजन्य खडकांमध्ये जीवाश्म आढळत नाहीत. आता जमिनीच्या आतमधून बाहेर आलेला आहे. ठीक आहे, लावारस बाहेर आलाय, थंड झालाय, त्याच्यापासून खडक बनलाय, म्हणून याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचे जीवाश्म आढळत नाहीत. महाराष्ट्र पठार, सह्याद्री अग्निजन्य खडकांनी बनली आहेत. या अग्निजन्य खडकांमध्ये बेसाल्ट हा प्रमुख खडक आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला आता आणखी एक बॉक्स आहे, या बॉक्सबद्दल आपण थोडं चर्चा करू. प्युमिस खडक हा अग्निजन्य खडक आहे. ठीक आहे, प्युमिस हा काय आहे तर अग्निजन्य खडक आहे. ज्वालामुखीतून येणाऱ्या फेसापासून हा खडक तयार होतो. तो सच्छिद्र असतो, त्याची घनता कमी असल्याने तो पाण्यावरती तरंगतो. हा या वर्षीच्या राज्यसेवेला परीक्षेला प्रश्न आलेला आहे प्युमिस खडकावरती. ठीक आहे, याला तुम्ही नोंद करून घ्या. महाराष्ट्रातील बहुतेक डोंगरी किल्ल्यांवरती तळी असतील, हत्तीखाने आढळतात. आणि या भागामध्ये जर पाहिलं तर वास्तविक हे दगडांच्या खाणींचे खड्डे आहेत. ठीक आहे, <coughs> सॉरी, या खाणीतून काढलेल्या दगडांचा उपयोग किल्ल्यांवरील बांधकामासाठी केला गेला. खाणींमुळे तयार झालेल्या खड्ड्यांमध्ये पाणी साठवून तळी व तलाव निर्माण केले गेले होते. ठीक आहे, महाराष्ट्रातील बहुतेक डोंगरी किल्ल्यांवरती आपल्याला तळे किंवा हत्ती खाणे आढळतात. वास्तविक हे दगडांच्या खाणींचे खड्डे आहेत. ठीक आहे, खाण म्हणजे काय तर जिथून दगड बाहेर काढलाय आणि त्या भागामध्ये नंतर पाणी जमा झाले त्याला आपण काय म्हणलो, खाण म्हणलो. ठीक आहे, किंवा त्यालाच आपण तलाव म्हणतो. आता बघा जरा डोकं चालवा, महाराष्ट्रातील किल्ल्यांच्या बांधकामासाठी प्रामुख्याने कोणता खडक वापरला असावा आणि तो का वापरलाय याबद्दल थोडंसं स्वतः विश्लेषण करा, थोडं याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करा. पुढचा खडक आहे गाळाचे खडक. ठीक आहे, गाळ, गाळ म्हणजे काय तर नदीने वाहून आणलेला गाळ. ठीक आहे, तापमानातील सतत होणाऱ्या फरकांमुळे खडक फुटतात. खडकांमधून पाणी झिरपल्यामुळे खडकांमधील खनिजे विरघळतात. अशा प्रकारे खडकांचा अपक्षय होऊन खडकांचे बारीक तुकडे होतात आणि खडकांचा भुगा होतो. पुढं नदी, हिमनदी किंवा वारा यांच्या प्रवाहामुळे खडकांचे हे कण सखल प्रदेशाकडे वाहत जातात. ठीक आहे, म्हणजे बघा डोंगरावरचा एखादा जर खडक फुटला असेल, त्याचे बारीक कण झाले तर हे कण पावसामुळे, हिमनदीमुळे किंवा वाऱ्यामुळे सखल भागाकडे वाहत जाऊन ते एका ठिकाणी जमा होतात. त्यांचे एकावर एक असे थर साचत जातात. या संचयनामुळे खालील थरावरती प्रचंड दाब निर्माण होतो. त्यामुळे हे थर एकसंघ होतात आणि त्यातून गाळाचे खडक निर्माण होतात. गाळाच्या खडकांना स्तरित खडक असेही म्हणतात. स्तरित खडकांमध्ये गाळाचे थर स्पष्टपणे दिसतात. गाळाचे थर हे एकावर एक साचतात किंवा काही वेळेस या खडकांमध्ये मृत प्राण्यांचे किंवा वनस्पतींचे अवशेष गाडले जातात. त्यामुळे गाळाच्या खडकांमध्ये जीवाश्म आढळतात. हे खडक वजनाला हलके व ठिसूळ असतात. सर्वसाधारणतः गाळाचे खडक सच्छिद्र असतात. ठीक आहे, जनरली जर बघितलं तर हे काय असतात, सच्छिद्र असतात. त्यामध्ये काही पोर्स आपल्याला पाहायला मिळतात, अशा प्रकारचे छिद्र त्यामध्ये पाहायला मिळतात. वाळूचा खडक, चून खडक, पंकाश्म. पंकाश्म म्हणजे शेल. ठीक आहे, प्रवाळ हे गाळाचे खडक आहेत. गाळाच्या काही खडकांमध्ये कोळशाचे थरही आढळतात. ठीक आहे, गाळाचे जे खडक आहेत यामध्ये आपल्याला कोळशाचे थर सुद्धा पाहायला मिळतात. ठीक आहे, एक मिनिट, चला तर आता बघा जीवाश्म. जीवाश्म म्हणजे काय, तर गाडल्या गेलेल्या मृत प्राणी किंवा वनस्पती यांच्या अवशेषांवरती प्रचंड दाब पडल्यामुळे त्यांचे ठसे उमटतात, ते कालांतराने घट्ट होतात आणि ह्यांनाच आपण जीवाश्म म्हणतो. इथे एक आकृती दिसते, यामध्ये एक माशी आहे बघा. ही काय झाले, ही तर कोणत्या तरी खडकांमध्ये ट्रॅप झाली असेल ना, म्हणजे त्याच्यामध्ये ती अडवली गेली, अडकली गेली असेल आणि कालांतरानं त्याचं काय बनले तर जीवाश्म बनले. ठीक आहे, तर बघा यांना जीवाश्म म्हणतात. जीवाश्माच्या अभ्यासाने पृथ्वीवरील त्या त्या काळातील सजीव सृष्टीबाबतची माहिती आपल्याला मिळत गेली आहे. तुम्हाला माहिती आहे का, राजस्थानमध्ये जयपूरजवळ लाल रंगाचा वाळूचा खडक आढळतो. हा एक प्रकारचा गाळाचा खडक आहे आणि ह्या खडकाला वापरून दिल्ली येथील प्रसिद्ध लाल किल्ल्याचे बांधकाम केले आहे. वाळूचा खडक मऊ असल्याने त्यावर नक्षीकाम सहजतेने करता येते. ठीक आहे, दिल्लीचा जो रेड फोर्ट आहे तो कशापासून बनलेला आहे तर लाल खडकापासून आहे ना, याला आपण लाल पत्थर पण म्हणतात, याला तुम्ही हा शब्द बऱ्याचदा ऐकला असेल. तिसरा प्रकार आहे रूपांतरित. रूपांतरित या शब्दावरूनच तुम्हाला एक आयडिया आली असेल की रूपांतर काय झाले याच्यामध्ये, रूपांतर झाले. कशाचं रूपांतर, पृथ्वीवरील ज्वालामुखी व इतर भूभागाच्या हालचालीनं, ठीक आहे, किंवा भू हालचालीनं सतत घडत असतात. ज्या हालचाली सतत घडत असतात त्या घडत असताना तेथील अग्निजन्य व स्तरित खडक मोठ्या प्रमाणावर दाब व उष्णता या प्रक्रियेतून जातात. परिणामी या खडकांचे मूळ प्राकृतिक स्वरूप जे आहे व रासायनिक गुणधर्म जे आहेत हे बदलतात. मूळ खडकातील स्फटिकांचे पुनर्स्फटीकरण होते. ठीक आहे, म्हणजेच खडकांचे रूपांतरण होते. अशा प्रकारे तयार झालेल्या खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. यामध्ये काय होते बघा, पृथ्वीच्या सुरुवातीपासून पाहू आपण, पृथ्वीवरती ज्वालामुखी व इतर भू हालचाली होत असतात. ठीक आहे, पृथ्वीवरती ज्वालामुखी येतात किंवा इतर भू हालचाली होतात. त्या घडत असताना तेथील अग्निजन्य व स्तरित खडक, आपण आता जसं बघितलं की अग्निजन्य खडक जे आहेत आणि दुसरा प्रकार जो होता स्तरित, तर या खडकांवरती मोठ्या प्रमाणावर दाब आणि उष्णता या प्रक्रियेमधून हे जात असतात आणि ह्याचा परिणाम होऊन खडकांचे मूळ प्राकृतिक स्वरूप, ठीक आहे, म्हणजे त्याचं नॅचरल जे काही त्याचं स्वरूप होतं आणि त्याचा रासायनिक गुणधर्म आहे ना, म्हणजे त्याचा जो काही केमिकल गुणधर्म असणार आहे हे बदलतात आणि मूळ खडकांवरील स्फटिकांचे पुनर्स्फटीकरण होते, म्हणजेच खडकांचे रूपांतर होते. अशा प्रकारे तयार झालेल्या खडकांना रूपांतरित खडक असे म्हणतात. रूपांतरित खडकामध्ये जीवाश्म आढळत नाहीत. हे खडक वजनाला जड व कठीण असतात. खडकांचे रूपांतरण सोबत दिलेल्या तक्त्यांमध्ये समजून घ्या. इथं काही महत्त्वाचे खडक आहेत, यावरती सुद्धा तुम्हाला MPSC मध्ये डायरेक्ट प्रश्न पाहायला मिळतात. ठीक आहे, इथं काही खडकांचे प्रकार आहेत आणि त्यांचे मूळ खडक आहेत. ठीक आहे, हे एकदा आपण बघून घेऊ. अग्निजन्य जो आहे खडकांचा प्रकार आहे बघा, पहिला बॉक्स, दुसरा आहे मूळ खडक, ठीक आहे, आणि तिसरा आहे रूपांतरित खडक. तर बघा इथं काही डायग्राम सुद्धा दिलेले आहेत तुम्हाला. तर पहिल्या याच्यामध्ये अग्निजन्य खडकाचा प्रकार होता ज्याचं नाव आहे ग्रॅनाइट, हा त्याचा मूळ खडक. ठीक आहे, आणि इथं त्याची डायग्राम सुद्धा दिलेली आहे बघा. याचं रूपांतरित खडक ज्यावेळेस होते ते होते नीसमध्ये. ठीक आहे, दुसरा आहे अग्निजन्य पदार्थ बेसाल्ट किंवा अग्निजन्य खडक जो आहे बेसाल्ट, असा काळ्या कलरचा खडक दिसतोय आणि याचं जे रूपांतरण होतंय ते होतंय अँफिबोलाइटमध्ये. ठीक आहे, तिसरा आहे स्तरित खडक, यामध्ये चून खडक महत्त्वाचा आहे. याचं रूपांतर जर बघितलं तर संगमरवर. तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा की भारतामध्ये सर्वात मोठी जी संगमरवरची खदान आहे ती कोणत्या राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतात आणि याच संगमरवरचा वापर आपल्या भारताची शान असणारा ताजमहल याच्या बांधकामासाठी सुद्धा केलेला आहे. तर हा संगमरवर भारतामध्ये कोणत्या राज्यामध्ये कोणत्या खदानीमधून काढला जातो हे मला तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. स्तरित खडक कोळसा आहे आणि याच्यापासून बनतोय रूपांतरित खडक, तो आहे हिरा. स्तरित खडक वाळूचा खडक, ठीक आहे, स्तरित आहे खडकाचा प्रकार, मूळ खडक आहे वाळूचा खडक, याच्यापासून बनते क्वार्टझाईट. ठीक आहे, त्याच्यानंतर स्तरित आहे खडकाचा प्रकारमध्ये पंकाश्म शेल, आता आपण ज्याची चर्चा केली तो, आणि याचं रूपांतर होते स्लेटमध्ये. ठीक आहे, तर हे काही महत्त्वाचे खडक आहेत आणि त्यांचे रूपांतरित खडक आणि त्याचे मूळ खडक आहेत, हे लिहून घ्या, महत्त्वाचा टॉपिक आहे. दगडी कोळशावरती प्रचंड दाब पडल्याने तसेच अतिउष्णतेमुळे त्यांचे रूपांतर होते. या कोळशाचे रूपांतर हिऱ्यामध्ये झाल्यावर त्याची किंमत वाढते. कोळसा आपण जाळतो तर हिरा आपण दागिना म्हणून वापरतो. आता बघा, तुम्हाला हे माहिती आहे का, आग्रा येथील ताजमहल हा संगमरवर या खडकाने बांधलेला आहे. रूपांतरित खडक आहे. या दगडावर राजस्थानमधील मकराना येथील खाणीमधून आणला गेला होता. मध्य प्रदेशामध्ये भेडाघाट येथील नर्मदा नदीच्या पात्रामध्ये नावेने प्रवास करताना या नदीचे तट संगमरवर खडकांचे असल्याचे लक्षात येते. सूर्योदय, सूर्यास्तावेळी आणि पौर्णिमेच्या रात्री ते तट उजळून निघतात. हे दृश्य फार मनमोहक आहे.
आता बघा, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्याने आढळणाऱ्या खडकांचे वितरण आकृती 5.7 मध्ये दिले आहे. नकाशाच्या आधारे बेसाल्ट शिवाय इतर कोणते खडक कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत याची नोंद करा. आपल्या महाराष्ट्रामध्ये ज्वालामुखीमुळे तयार झालेल्या बेसाल्ट खडक फार मोठ्या भूप्रदेशावरती पसरलेला आहे. ग्रॅनाइट हा खडक राज्याच्या पूर्व भागात व दक्षिण कोकणामध्ये आढळतो. ठीक आहे, इथं बघा तुम्हाला पूर्व भागामध्ये आणि त्याच्यानंतर आपल्याला दक्षिण कोकणामध्ये काही भागामध्ये इथं सुद्धा म्हणजे दक्षिण कोकणामध्ये या दोन भागामध्ये आपल्याला ग्रॅनाइट हा खडक आढळतो. जांभा खडक जो आहे दक्षिण कोकणामध्ये आढळतो. याच्या बाजूला जर बघितलं तर हा ऑरेंज कलरमध्ये दिसतोय, तो तुम्हाला जांभा कलर आहे, जांभा खडक आहे आणि तो ऑरेंज कलरमध्ये दिसतोय, लक्षात ठेवायला पण सोपं जाईल. त्याचे जिल्हे कोणते आहेत हे तुम्हाला नोंद करायचे. त्यामुळे महाराष्ट्र राज्याच्या पूर्वेस व दक्षिणेस कोकणामध्ये खाणकाम व्यवसाय जो आहे तो चालतो. बेसाल्ट खडकाच्या विस्तीर्ण थरांमुळे महाराष्ट्राच्या इतर भागांमध्ये खनिज संपत्तीचे मोठे साठे फारसे आढळत नाहीत. भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये काय आहे तर बेसाल्ट आहे. ठीक आहे, या बेसाल्टमुळे काय झाले तर महाराष्ट्रामध्ये इतर खडक जे आहेत किंवा खनिज जे आहेत हे जास्त प्रमाणामध्ये आढळत नाहीत. ठीक आहे, चला इथं आपण थोडासा एक पॉईंट ॲड करू शकतो पूर्व. बघा, महाराष्ट्राच्या उत्तर भागामध्ये काही जिल्ह्यांमध्ये तुम्हाला जो तिसरा प्रकार आहे आपला स्तरित खडकाचा, ठीक आहे, स्तरित खडक हे पाहायला मिळते बघा या भागामध्ये. ठीक आहे, तर ह्याच्या जिल्ह्यांची सुद्धा तुम्हाला काय करायची तर नोंद करायची आहे. चला, ही सुद्धा तुम्हाला काय करायची आहे तर नोंद करायची. आता बघा, इथं आपल्याला असं म्हणतंय की राकट देशा कणखर देशा, ठीक आहे, राकट देशा कणखर देशा. चला, तर अशा प्रकारे आपण आता बघितलंय राकट देशा कणखर देशा दगडांच्या देशा कवितेतील या ओळीत महाराष्ट्राचा कणखरपणा सांगताना कवीच्या मनात काय असेल? तर याच्यातून आपल्याला निश्चितच एक लक्षात येते गोष्ट की यांनी कवींनी काय केलेलं आहे तर महाराष्ट्रातील जो काही खडकांचे प्रकार आहेत त्यामध्ये अग्निजन्य खडक जो आहे यावरती याच्यावरती चर्चा केलेली आहे.
अजितला शिल्पकलेची आवड आहे. त्याला डॉक्टर APJ Abdul Kalam यांचे शिल्प तयार करायचे आहे. अग्निजन्य, स्तरित व रूपांतरित या दगडांपैकी कोणता दगड त्याने कामासाठी निवडावा असा प्रश्न त्याला पडला आहे. तर यावरती तुमचं सजेशन काय असेल? आता तुम्हाला लक्षात आलंय की कोणता दगड हा कोरीव कामासाठी चांगला असतो, त्यामुळे कोणता दगड तुम्ही त्याला सजेस्ट कराल. आणि बघा, सगळ्यात शेवटी आपल्या महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टीच्या भागात जांभा खडक आढळतो. हा खडक विशेषतः रत्नागिरी व सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. ठीक आहे, तर आज आपण बघितलं की खडक व त्यांचे प्रकार. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हा टॉपिक पाहिलेला आहे. यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नेक्स्ट टॉपिक पाहणार आहोत. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.